आपल्या राजाचे राजे, आपल्या राजाचे राजे हे बाहेर दौऱ्यावर गेलेले असताना सर्वस्व जबाबदारी, अरे सर्वस्व जबाबदारी ही माझ्या एकसठ आणि हा वसाडा बासष्ट या दोघांच्या खांद्यावर दिलेली आहे. आणि तरी सुद्धा आजपर्यंत हा अजून काटा आला कसा नाही. वसाडा त्याला येऊ दे इकडे, दाखवतो बरोबर काय करतो तो. अरे बासट, अरे बासट, अरे काट्या हाय कुठे रे?
हो. अरे
ये अरे ये चल.
अरे आलो. अरे वासाडी डबा देत नाही.
अरे किती लोक वाट बघतात आपली इकडे, या सगळ्या दरबाराला सांभाळणार कशी आपण? हा
अरे आलो. काय झालं काय त्याला हाक मारतो?
तुला तुला काय सांगू, कधी धरणार ही ही प्रजा सगळी दरबार तू ये साहेबांच्या राजांच्या
अरे आज मीच राजा आहे, कारण आज आपले राजा नाहीये.
राजा नाही तू, राजा झालायस काय?
तू माझा पटाजी जा चिकन मंचुरियन घेऊन ये.
पण दाखवतो दाखवतो तुला, दाखवतो तुला. चिकन मंचुरी पाहिजे काय तुला? थांब जरा थोडा वेळ,
अरे काय झालं माहितीये? अरे बायकोंना डबा द्यायला उशीर केला.
थांब थांब थांब, काय तू जरा जरा थांब, मी आता आलोय ना जरा.
अरे तुझा काय झालं आहे?
अरे हाय खोकलेचा संशय त्या खोकला आलाय मला.
हा? ओय! अरे बघू मला, बघू मला, मला पण काय करू खोकला लागतोय. जरा बघू मला.
अरे तू नको घेऊ वसाड्या, धर मग.
अरे जरा बघू.
अबा हा चांगला सरकारी ह्याच्यात आणलाय मी आमच्या.
अरे काय औषध आहे की काय आहे?
अरे मग रा अरे राजांच्या ह्याच्यातला आपल्याला सर्व सर्व फुकट.
काय बोलतो?
मग अरे कसला काढा पिशील ना, एक नंबर.
अरे हा औषध आहे.
अरे मग अरे असा, अरे हा असाच मी पितो, रोज पिताय रोज.
अरे या वासाने भरपूर आहे. तेव्हा तू आजारी नाही पडत.
अरे बघ कशा वास बघ.
मग जरा तू मारू का बायची?
नाही नाही, ठेव ठेव ठेव. अरे माझी वासड्या, अरे मार मार. अरे हा काय, अरे हा जो आहे ना हा काढा, हा काढा घेतलास ना सगळ्यांना
तुझा काढा मला लागला.
अरे मारली पण नाही तुला अशी वसाड्या.
मारली नाही रे एकदम. आ, असा कसा जरा फरक.
रातभर जागशील ना बघ, लोक रातभर जागायचंय तुला.
हा नक्की नक्की. हो. हा.
अरे लोक नुसती बघतायत आपल्याकडं. अरे हे सांभाळणार कोणी?
ए माझा पाय लागतोय कोणता तरी.
काय? अरे कोण आलाय?
चोर आला चोर.
कुठं आलाय?
इकडे इकडे इकडे.
थांब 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 थांब, मी तयारीतच आहे बघ, माझी काठी बघ.
हे बघ. ए ए परत परत परत
थांब थांब काय
ए अरे कुठं गेला? अरे अहो पाठी माझ्या पाठी. इकडे इकडून लक्ष ठेव.
कोण राज्यात घुसखोर घुसलेत की काय?
अरे इकडं खूप सारे उठून कुठे
अरे मी इकडेच आहे. मी मागाशी खोकल्याचं औषध घेतलाय.
हा
तुला साऱ्या खोकल्याचं औषध दिल्यापासून तू नको नको ते तुला मनात येत आहे तुझ्या.
अरे चोर आला होता इथं.
तो जवळ. अरे अरे माझी घाबर बघितलीस काय?
हा तुझं
थांब थांब, मी तुझ्या मागे हाय. तू तू पुढं हो, तू पुढं हो, तू पुढं हो, तू पुढं हो, तू पुढं.
अरे इकडे लप लप बाजू लप माझ्या बाजूला लप. तू बघ तू बघ तू बघ. अरे आईला चोर चोर चोर. अरे वसाडा तर चोर नाही आहे.
मग कोण आहे?
अरे माझाच आहे तिकडं.
तुझीला एवढा तू घाबरतोस?
आईला मला रे तू काय दिलंस का या?
आईला आहे ना मा- मा- आहे ना, म्हणून मी तुला सांगितला, तू काय असा जास्त काही कमी समजू नकोस.
मी काय करतो माहितीये, मी झोपतो, तू पारा कर.
हा? अरे मी पारा ना, पारा असा करीन ना, तुला सांगतो बघ.
हे बघ मी झोपतो, तू पारा कर.
शाप बघ, शाप.
अरे मी काय म्हणतो,
तू लवकर आराम कर.
खोकल्याचं औषध आलं तर देतोस काय मला?
नाही नाही, आता नाही, आता मना हवाय, मना हवाय.
हा जरा दे, जरा दे. अरे मी पडलो कसं काय इकडं?
हा आता बघ वांदे पडलास म्हणजे आता तू जरा थांब तू तिकडे. मी तर मी काय म्हणतोय तर माझं ऐक.
हा
आता ही माझी छाती, हा माझ्याशी चौसर तू आता आलायस.
हा राजे, मी सेवा करतो राजे.
हा आज कसा सेवा बिवा करायचा माझा योग आहे या ठिकाणी.
हा राजे मी सेवा.
तू आलायस ना, आज माझ्या मुलं आलायस, लक्षात ठेव.
अरे म्हणून वसाड्याचं पाय चपताव ना.
मग डब्यात काय आणलाय?
त्या कोली नाही कोली.
नुसता कोलीम कसा खाणार?
अरे आज काय जेवायचं मला काय हे होणार नाही.
मग आज तुला जागायचं आहे.
हे मला काय जमणार नाही,
आज आज आपण आहे ना सगळं जागवणार ना असा.
मला जमणारच नाही.
हा नाही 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 नाही, तुला जागायचाच आहे. मी झोपतो, तू जागा राहा.
मी झोपतो, तू जागा राहा.
नाही नाही, अरे महाराजांनी जबाबदारी तुझ्यावर दिली आहे.
अरे हे बघ माझ्या ना उठवत पण नाही आहे.
हा मग उठतो तू, तू आडवा हो.
मला हात दे, हात दे.
हा तिच्या बायका. तुला जेव्हा खोकल्याचं औषध द्यायचा नुसता वसाडा आहे.
अरे
माझ्या बायकोला मला सांग काय सांगू काय तिला?
आता मी काय म्हणतो माहितीये, ही खुर्ची.
हा अरे बाबा,
अरे खुर्ची, अरे ही अशी कशी काय झाली खुर्ची?
तुला आता मला सांग, तुला आता दिसायना ना, तुला वेडा चाललाय, तुला आता वेडा चाललाय.
काय अरे ही खुर्ची अशी वाकडी कशी झाली? आता सरळ आणलेली.
सरळ झाली ती.
मग
काय काम कर माहितीये काय, जाताना तो आता बाबा, अरे अरे या राज्याची आपल्याला जबाबदारी आहे.
मामा जरासं दे. अरे जरासं दे.
या राज
अरे राजा मी आहे, मी.
तू राजा आहेस ना, मी राजाचा सेवक आहे.
हा म्हणून सांगतो तू खुर्ची
नाही आता द्यायचं नाही. आता अजिबात तुला काय केल्यास मिळणार नाही.
मला सांग, तुझा पगार केला नाही का?
पगार म्हणजे अरे दिवाळी आहे, आता आली दिवाळी.
माझा नाही केला नाही,
तुला नाही
म्हणून मी आज कामच नाही करणार. मी
बाबा माझी,
मी आज फक्त झोपणार.
तू आराम कर, मी पारा देतो, मग तू बघतो.
हा, तू तू झोप, मी पारा करतो.
पारा असा देतो ना, हा, मग तू पारा कर, मी झोपतो.
आणि चालेल, ये हो ये, तू काय टेन्शन घेऊ नको, मी आहे.
मी जरा येऊ काय जाऊन, बरोबर? नाही नाही, तू असलास ना तुझ्यावर गुलामा माझा विश्वास नाही आता.
अरे विश्वास आपला आला नाही आज.
जर जर इथं काय घडला,
तो पाचच्या ड्युटीला गेटवर.
तो पाठच्या गुटीवर असू दे नाही तो पुढच्या गेटवर असू दे, आपण दोघांना दरबाराची जबाबदारी म्हणजे जबाबदारी.
मी झोपतो, तू जागा राहा.
आता या दरबारातली आपली जी जबाबदारी आहे ना ती पार पाडायची आहे.
हम्म.
वेळ आलेली आहे.
तू गा गाणं म्हण रे, गाणं म्हण.
गाणं म्हटलं ना तर तुला नाचायला लागेल.
हे लोक आपण हसतील बघ.
<laughs> अरे गाण्यात आपला नाद नाही करायचा कोणी, नाद नाही करणार.
अरे म्हण रे म्हण, मी म्हणू?
हा बोल चल.
ए, माझा आवाज खराब आहे.
अरे तुझा घसा खराब असेल तुला मा मी काय म्हणतो, म्हण तू एक गाणं म्हण.
अरे माझं गाणं नाही येत रे.
अरे काय तू त्याला गाणं नाही म्हणत.
अरे मी येताना डोक्यात काहीतरी घेऊन आलो आता ना.
हा अरे मग
गाणं येत आहे मग.
धीर धरना
आ
धीर धरना
आ
सुदामा.
अरे सुदामा नाही, मी बासट बासट.
हा अरे माझा मित्र आहेस ना तू, मग मना कसे ती गवलनीची काय गाण्यांची सवय झाली ना.
हा मग हा, मग तू मला वाटायला काय गवलनीत घुसलेल्यासारखं वागात कधी येत नाहीस तू.
आता बघ, आता धीर धरना काय म्हणतो नीट लक्ष ठेव.
गिरधर बासट
बासट धीर धर बासट
आ
तुझ्यासाठी मी जागतो.
आ
या राजान या राजान.
हो. ए,
हे वाजलं बघ सकाळचं आता.
अरे वासाच्या घड्याळ कुठं आहे?
अरे अरे हा आपला आहे ना, हा आपला एकदा विश्वास आहे.
हा, आता आपल्याला
अरे सकाळचा आता पोहा कोंबडा आहे.
कम
अरे कोंबडा हरवला ना, हा एक नंबर.
आर कर. उद्या उद्या सकाळी त्याला कापून खाऊ.
आज आजचा मला ना उद्या माझा हे आहे, उद्या माझा सोमवार.
काय? तू नको खाऊ, मी खाय.
मी बघ, मी सर्व देवात मी फक्त शंभो शिव हर हर महादेव सांब सदाशिव देवाला मानतो, देवाला मानतो.
शिव शंभो. मी पाया पडतो, देवाच्या पाया पडतो. हा.
पाया पड. हा, आणि आता तू काय काम कर माहिती काय, मी येत नाही तोपर्यंत तू इथं पारा कर.
हम्म. हा. ती ही कोणती काय ती सर्व करून जा, मला नीट दिसत नाही.
मी जरा मी काय आलो आता. हा मी आलो, तू इथं काहीतरी हे कर, जरा पारा दे.
हा. हा.
तू येस, मी येतो काय.
ये तू ये.
हा मी येत नाही तोपर्यंत तू इथं काय तुला द्यायचं पारा कर.
हा. तू काळजी करू नको, फक्त ती खोकल्याची बाटली देऊन जा, मी पार करतो. आयला वसाडा बासष्ट द्यायला कसलं काय? आयला मग बासष्ट एकशे नाव पण विसरला बा. येतो येतो.
No, no, no.
नमस्कार मित्रांनो, मी ऋषिकेश माटल. आता तुम्ही एकशे बासष्ट हवालदाराची एक धम्माल जोडी तुम्ही पाहिलीत आणि खूप मनोरंजन. जर तुम्हाला हा आवडला असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करून नक्की सांगा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला की नाही. असेच चांगले चांगले व्हिडिओ तुमच्या भेटीला आम्ही घेणं. हास्य कोकण हा आमची नवीन वेब सिरीज, हा आमचा पाचवा एपिसोड आहे. तर नक्की टाटा मित्रांनो.